श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली मॉम्स किचन food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण लाल भोपळ्याच्या घाऱ्या बनवणार आहे. त्यासाठी आपण इथे भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण याचे काप करून घ्यायचे आहेत या पद्धतीने व मध्यभागी असलेला हा थोडासा भागही आपण काढून घ्यायचा आहे सुरीने. काय होतं ना, भोपळ्याची साल काढायला खूप अवघड जातं, म्हणून आपण साल न काढता डायरेक्टली आपण हा भोपळा शिजवणार आहे, म्हणून आपण हा भोपळा आधी धुवून घेतलेला आहे. या पद्धतीने आपण भोपळ्याचे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण कुकर घ्यायचा आहे, त्यांना त्यामध्ये हे भोपळ्याचे काप घालून घ्यायचे आहेत. पुन्हा आपण यामध्ये ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि कुकरचं झाकण बंद करून याला दोन सिट्या द्यायच्या आहेत आणि भोपळा चांगला शिजवून घ्यायचा आहे. कुकर थंड झाल्यानंतर पुन्हा पाणी आपण काढून घ्यायचं आहे आणि भोपळ्याचे काप एका साईडला काढून घेऊन आपण आता याचा गर काढायचा आहे. एकदम व्यवस्थित असा आपला भोपळा शिजलेला आहे आणि कोमटही झालेला आहे. त्यानंतर एक काप घ्यायचा आहे भोपळ्याचा आणि चमच्याने आपण हा गर अलगद असा काढून घ्यायचा आहे. अजिबात कसलाच त्रास होत नाही, एकदम सहज असा आहे गर निघून येतो. आणि तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. याच पद्धतीने मी सर्व गर काढून घेणार आहे. आता आपला गर काढून झालेला आहे, तो चमच्याने व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहे या पद्धतीने. या भोपळ्यांच्या घाऱ्यांमध्ये आपण अजिबात रवा किंवा तांदळाचं पीठ कोणी घालतं किंवा बेसन पीठ घालतं असं काही न घालता पारंपरिक पद्धतीने आपण हे घाऱ्या बनवणार आहे. तरी पण या खूपच खुसखुशीत आणि मऊसूत अशा तयार होतात. आता व्यवस्थित एकत्रित करून झालेला आहे. त्यानंतर मी इथे बारीक चिरून घेतलेला गूळ त्यामध्ये घालणार आहे आणि हाताने व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहे या पद्धतीने. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे थोडंसं. पुन्हा वेलची पावडर घातलेली आहे एक चमचा आणि पुन्हा हाताने व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. ह्या घाऱ्या वरून खुसखुशीत आणि आतून एकदम मऊसूत अशा तयार होतात आणि पाच ते सहा दिवस या अजिबात खराब होत नाही. आपण स्टोअर करून ठेवू शकतो पाच ते सहा दिवस. आता आपण यामध्ये बसेल एवढं पीठ घालायचं आहे. साधारणतः या कपाने मी इथे सात ते आठ कप पीठ घातलेलं आहे.
गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी इथे. व्यवस्थित हाताने हे मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पोळीला म्हणजे चपातीला कणिक मळतो त्या पद्धतीने आपण हे मळून घ्यायचं आहे. अजिबात हे पीठ मळल्यानंतर भिजत ठेवण्याची गरज नाही. पीठ मळून झालं की लगेचच आपण ह्या घाऱ्या केल्या तरीही काही हरकत नसते. व्यवस्थित अशा घाऱ्या आपल्या तयार होतात. आखाड चालू झाला की सगळेच आखाड स्पेशल अशा घाऱ्या भोपळ्याच्या करतात, तर तुम्हीही करा. आणि तुमच्या इथे घाऱ्यांना काय म्हणतात, gharge म्हणतात का घाऱ्या म्हणतात? आमच्या इकडे भोपळ्याच्या घाऱ्याच म्हणतात. त्यानंतर व्यवस्थित पीठ मळून झाल्यानंतर एक चमचा तेल घातलेले आहे परातीमध्ये. त्यानंतर पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे या पद्धतीने. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. पुन्हा हाताला थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि पिठाचे आपण चपाती किंवा पोळी लाटतो या पद्धतीने गोळे तयार करून घेणार आहे. पुन्हा दोन्ही बाजूला पीठ लावून घेणार आहे आणि व्यवस्थित हे चपातीप्रमाणे लाटून घेणार आहे. पण चपातीसारखं पातळ लाटायचं नाही, थोडंसं जाडसरच हे आपण लाटून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने आलटून पलटून ही चपाती आपण लाटून घ्यायची आहे घाऱ्यांसाठी केलेली. पुन्हा एक वाटी घेतलेली, वाटीने या पद्धतीने छोट्या छोट्या पुऱ्या तयार करायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने आपण छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर दुसरीही घाऱ्यांसाठी मी इथे चपाती लाटून घेणार आहे. दोन्ही बाजूने आलटून पलटून थोडंसं पीठ लावून ही घाऱ्यांची चपाती आपण लाटून घ्यायची आहे. दुसरीकडे आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. या पद्धतीने आपण चपाती लाटून घ्यायची जाडसर अशीच. त्यानंतर वाटीने याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने आपण घाऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या, किंवा तुम्ही या पद्धतीने पिठाचे लहान लहान गोळे तयार करून लहान या साईजने छोट्या छोट्या पुऱ्या तयार करूनही तुम्ही ह्या घाऱ्या तयार करू शकता. आता आपलं तेलही चांगलं गरम झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण घाऱ्या सोडून घ्यायच्या आहेत एकवर एकवर अशा जेवढ्या बसतील तेवढ्या.
एका बाजूने हे झाल्या की आपण पलटून घ्यायचे, तेलामध्ये पलटी करायची आहे चमच्याने आणि दोन्ही बाजूने अलटून पलटून चमच्याने हे घाऱ्या आपण चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फे फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. आता आपल्या घाऱ्या चांगल्या तळल्या गेलेल्या आहेत. या झाऱ्याने आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. मी इथे चाळणीमध्ये काढत आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ते निघून जाईल. पुन्हा दुसऱ्या आपण घाऱ्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत आणि त्याच पद्धतीने आपण अलटून पलटून दोन्ही बाजूनी घाऱ्या तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता की ते मस्त आपल्या टम्म फुगलेल्या आहेत घाऱ्या. आता या घाऱ्याही आपण काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता की ते मस्त अशा आपल्या घाऱ्या तयार झालेल्या आहेत. recipe आवडली असेल तर आपल्या मॉम्स किचन food चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काय लागत नाही. वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.